पुण्यातून आपल्याला DySP झाल्याशिवाय जायचं नाही. मी वडिलांना आम्ही विचारायचो की एक मोठा अधिकारी कोणता असतो? वडील सांगायचे एक फौजदार असतो, फौजदार असतो. तर आता आपण बघायला गेलं तर अनेक मुलं बघतोय की स्वतः आतून इन्स्पायर होण्यापेक्षा घरच्याच्या इन्स्पायर नाही येते ती. आपल्या शेजारचा कोणता अधिकारी झाला तर तोही अधिकारी हो. अशा विचारातून अनेक आज विद्यार्थी आपल्याला स्पर्धा परीक्षा देताना इथं दिसत आहे. स्पर्धा परीक्षा करायची असेल तर स्वतः तुम्ही आतून मोटिव्ह पाहिजे, दुसऱ्याने सांगून हे शक्य नाही. स्पर्धा परीक्षा देताना सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुमची डायरेक्शन पाहिजे आणि गोल सेट पाहिजे. जर तुम्हाला योग्य ट्रॅक मिळाला आणि जो ध्येय तुमचं माहीत असेल तर स्पर्धा परीक्षेत लवकर यश मिळू शकतं. हेच मला योग्य सुरुवातीला डायरेक्शन मिळाली असती आणि प्रॉपरली काय करायचं रीड हे समजलं असतं तर मी 2021, 19 किंवा 20 सालीच DySP म्हणून झालो असतो किंवा चांगली रँक आली असती. 60 ते 70% क्वेश्चनची प्रॅक्टिस पाहिजे आणि 30%च तुमचं रिडिंग पाहिजे. अगोदर लग्न आपलं DySP सोबत करायचंय आणि नंतर होणाऱ्या पत्नीसोबत करायचं. लग्न मी फक्त आणि फक्त DySP पोस्टसाठी थांबवलं होतं. आता इंटरव्ह्यू होतात तरी सुद्धा दिवाळीला नाही, पाठीमागच्या कधी 4-5 वर्ष दिवाळीला नाही, घरचा कोणता प्रोग्राम नाही, सण नाही. 100% मी माझ्या अभ्यासाशी प्रामाणिक राहिलो. 7 ते 7.5च्या मध्ये अभ्यासिकेमध्ये येणारच. प्रॉपरली माझं टाइम टेबल ठरलेलं होतं. जेवढ्या पूर्वपरीक्षा दिल्या एकही पूर्वपरीक्षा मी फेल नाही. जर तुम्हाला स्पर्धा परीक्षा द्यायचं असेल तर तुम्ही 100% फक्त आणि फक्त अभ्यासाला टाइम द्या. इतर गोष्टी करण्याचं एक क्षेत्र नाही, टाइमपास करण्याचं तर अजिबात नाही. तहान माझी समुद्रा एवढी थेंबानं पोट भरणार नाही, तहान माझी समुद्रा एवढी थेंबानं पोट भरणार नाही. हारलो मी अनेक वेळा, हारलो मी अनेक वेळा, वर्दीचा ध्यास सोडला नाही, वर्दीचा ध्यास सोडला नाही, वर्दी घातल्याशिवाय राहिलो नाही.